आमच्या कंपनीने तयार केलेलं सर्वात महत्त्वाचं प्रोडक्ट आहे. विशेष म्हणजे या प्रोडक्टला महाराष्ट्र शासनाच्या खादी ग्राम उद्योगने मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल घटक वापरलेले नाही आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटाचा जो घेर असतो, पोटात जी साचलेली, पोटाच्या अवतीभोवती साचलेली जी चरबी असते ती वितळवण्याचं काम करते. वापरण्याची पद्धत एकदम सोपी आहे. याला लेडीज जेंट्स कोणीही वापरू शकतं. गरोदर बायांनी वापरायचं नसतं. झोपायच्या अगोदर दोन थेंब बेंबीत टाकायचं, चार पाच थेंब हातात घेऊन पोटावरती फक्त एक लेअर तयार करून घ्यायची आहे. मालिश करायची नाही, मसाज करायची नाही. पंचेचाळीस दिवसाचा कोर्स आहे, साठ दिवस बॉटल चालते. पहिले तीन दिवस तुम्ही वापरला, चौथ्या दिवसापासून तुम्हाला याचा इफेक्ट जाणवायला सुरुवात होते. टोटल पंचेचाळीस दिवस जर तुम्ही वापरलात विदाऊट डायटिंग, काहीही खा काहीही प्या, कोणतीही प्रकारची डायटिंग वगैरे करायची गरज नाही. साडेतीन ते चार इंच तुमचा पोटाचा घेर विदाऊट डायटिंग कमी होणार. नाही झाल्यास मनी बॅक आपली गॅरंटी आहे. तुम्ही आमच्या कोणत्याही नंबरला कॉल करून तुमची कंप्लेंट करू शकता. त्या ठिकाणी तुमची तुम्ही घेतलेले अनुभव शेअर करू शकतात. फ्लिपकार्ट अमेझॉनवर लोकांनी दिलेले रिव्ह्यूसुद्धा पाहू शकतात. आणि ह्या प्रदर्शनामध्ये जर घेतली तुम्ही ही बॉटल तर तुम्हाला तीनशे रुपयाला येणार. हेच औषध तुम्हाला नंतर हवं असेल ऑनलाईन परचेस करा, आम्हाला कॉल करून मागवा. चारशे पंचवीस प्लस डिलिव्हरी चार्जेस.